अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमांतर्गत जातीच्या दाखल्यांअभावी सहा महिन्यातून अधिक काळ प्रलंबित असलेल्या प्रकरणांमध्ये तातडीने दाखले देण्यासाठी उपविभागीय अधिकाऱ्यांशी समन्वय साधून कार्यवाही करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले. जिल्हा दक्षता व संनियंत्रण समितीच्या बैठकीत ते बोलत होते. पोलिसांकडे प्रलंबित असलेल्या पंधरा प्रकरणांचा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आढावा घेऊन तातडीने कार्यवाही करावी, तसेच एस सी एस टी प्रकरणांचा तपास साठ दिवसात पूर्ण करून दोषारोपपत्र दाखल करण्याचे निर्देश त्यांनी दिले. बैठकीत अधिनियमांतर्गत दहा पीडितांना अर्थसहाय्य देण्यात आल्याची माहिती देखील देण्यात आली. या बैठकीसाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुहास वैंगडे, माहिती अधिकारी फारुख बागवान, डॉक्टर रेश्मा पाटील, सुरेखा डवर, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अभिजित खोत, पुष्पा किर्दत, मंगेश घोरपडे, एलसीबीचे निवृत्ती माळी आणि जिल्हा सहकारी वकील एस एस रोटे आदी उपस्थित होते.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.